किती मस्त आहे ना. मस्तपैकी बसलोय आरामात आणि असा हवा प्लस हा भात एकदम भारी वाटतंय. बोलतोस आमचा Shetkari.
राम राम, नमस्कार. बघा आमचा शेत आहे. यावेळी आपण एकदा आलेलो इकडं.
हो, तुम्ही खेकडी मारायला आले होता.
हा.
मग आई हो, मग गाणी लावणीत आई बोलली, मला माहिती आहे.
मला तर कोरी चाय समजतच नाही. मला पण नाही पियाली.
कोरी चाय ना?
म्हणजे दुधाची चाय असेल तर
हो, दुधाची चाय पाहिजे. दुधापेक्षा कोरी चांगली लागतं. कुठे चाललोय माहिती आहे? थांबा, पहिलं तुम्हाला मी दाखवत नाही, पहिलं कसं जातोय ते दाखवतो. हे बघा, ह्या एवढ्या गवतातून एक छोटीशी पायवाट आहे आणि त्या पायवाटीने मी चाललो आहे. पायवाट तर आहेच नाही, ती गायबच झाले. त्या एवढ्या मोठ्या गवतातून आम्ही चाललो आहे शेतावरती. आणि माझ्यासोबत कोण आहे? म्हातारी आहे, म्हातारी आपली म्हातारी. तर नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो दादाच्या शेतावरून डायरेक्ट. तुम्ही बघितली असाल कामिनीची आणि दादाची व्हिडिओ, खेकडे मारायला आले होते दोघं जण तेव्हाची. आणि आता परत आपण आलो आहे.
तो खड्डा
खड्डा आहे खड्डा. आता आपण कशाला आलोय?
साऱ्या बांधा.
साड्या बांधायला. साड्या डुकरांसाठी. काल अण्णांच्या इथे बांधल्यात, आज आपण इकडे आलोय दादाच्या इकडे बांधायला. चला, कवाडी एक आहे इथे बारकी कवाडी, प्लस तिला बेजा बोलतात तो पण आहे. चला, म्हणजे आपल्याला येते वेळी एकट्यालाच यायचं आहे. बाप, हे बघा शेत, आणि हा शेत आहे आणि इकडे डोंगर समोरच. हा डोंगर इथे समोरच मस्तपैकी. ही काठी बिठी पडली इथे. पाणी बघा, फुल पाणी आहे. चला, असं काही शेत आहे कामिनीचं. हे नाही शेत आपलं, आपलं शेत अजून खूप लांब आहे आतमध्ये. बाप रे, डोंगर बघा कसला झाला एक नंबर. आणि काय बोलताय अजून, असं ही कोकणी लाईफ मजा येते जगायला. हे बघा, हे पाणी असं या पाण्यातून हे बघा काय <laughs> वाट लावून ठेवले हे झाड, ह्याच्यातूनच ते लोक राहतात. बघा शेती का लोकांनी टाकलं हेच तर रिझन आहे, शेती का नाही लोक करत. तरी पण आमची कामिनी आणि दादानी शेती केले ह्या वर्षी, दरवर्षीच करतात पण ह्या वर्षी सुद्धा केले. ते लोक मागे नाही हटले, त्या लोकांची ते आपण त्यांचं कौतुक केलं पाहिजे. ते लोक बघा ह्याच्यातून म्हणजे माणूस दिसत पण नाही, ह्या एवढा मोठा गवत वाढलाय. चिखल बिक्कल उडतंय. आणि हा आपला शेत आहे इकडे कामिनीचं वाडी आहे.
मला सांगा.
वाव, आलोय शेतात. किती? 1 2 5 ना? 5 शेत आहेत कामिनीची. कामिनी बघा, कामिनीची जायदाद बघा भरपूर आहे.
लाल होऊन झालं.
5-5 शेत आहेत कामिनीची ना कामिनी? जायदाद भरपूर आहे हो.
चार खंडीची शेती आहे.
4 खंडी, खंडी होते खंडी. विचार करा, मन बिन नाही तर खंडीत वार्ता होते आमची.
चार खंडीची शेती आहे.
4 खंडीची शेती. तुला बोललो या लागल मला तिकडं गाडी जवळ, कशाला माहिती आहे? आयनी हे दिला नाही, गुळ फनगुली दिला. आता गाड तिथंच मी आता इथं आला आणि मला आठवण आली. काय बोलतोस आमचा Shetkari?
राम राम, नमस्कार. बघा आमचा शेत आहे. यावेळी आपण एकदा आलेलो इकडं.
हो, तुम्ही खेकडी मारायला आले होता.
हा बरोबर, तेव्हा छोटी शेती होती, लावणी नव्हती झाली, त्यावेळी आलेलो आम्ही.
लावणी नव्हती झाली.
हे आमच्या शेटाने आले.
हो, शेटारने आल्यात.
ह्या शेटाने हे सर्व आम्ही वर्कर वर्कर सर्व वर्कर सर्व साड्या बांधायला आलेत डुकरांच्या रक्षणासाठी, शेताच्या रक्षणासाठी.
<laughs> हे सगळे वर्कर कामगार. शिरलेले नाही ना?
हा ते तिकडे शिरले बघा, तिथे त्याच्यापासून
शिरलेत. चला आलोय साड्या बांधायला.
आतापर्यंत 20 साड्या झाल्यात बांधून.
20 झाल्या ना?
हा अजून बाकी आहेत. 60 साड्या आम्ही बांधतो इकडे, 60-70 साड्या होतात आमच्या.
60-70 साड्या होतात बाबा.
हा हो हो
हो आण. इथनं चाल गेलेली का काय?
हा बघा इथून
इथून शिरला बाई आणि बाहेर कुठं वाढला तिकडं
नाही बाहेर तिथं पडला, पण तो बंद केला आता मी, त्याला रस्ता बंद
लोलवले नाही. खांड बघा खांड,
पाणी द्यायसाठी. हा बघा इथं सर्व हे केले तिने.
इथं लोलवलेला.
ते आता आम्ही उभा केल्याने इथून रस्ता होता त्याचा, तो बंद केलाय मी.
अशी गोष्ट काय हाय, काय खरं नाही. म्हणून लोक शेती नाही करत ना दादा.
हा बरोबर.
का शेती नाही करत दादा सांग मला.
या डुकरांच्या पाय.
डुकरं जाम पहिले ढोरं त्रास द्यायची, आता ढोरं आता डुकरं त्रास देतात चालेल.
हा आता डुक्कर, आता डुक्कर
इकडं खालचा वसाड आहे वाटतं ते वाच मग ते इकडनं खालून चढ वसाड आहे.
हा वसाड आहे बघा. हा इकडे कसं सर्व वसाड आहे ना, पहिली शेत्या कोण नाही करीत, सर्व ज्यांनी सोडली त्याच्यामुळे ही सर्व.
हा
आणि आमची पुरी कुंपण आहे.
पूर्ण कुंपण घातलेली आहे.
हा त्याच्यामुळे इकडं
आणि ती कुंपण घालायला किती टाइम जात असेल दादा तुला?
हे मे महिन्यात घालतो आम्ही.
मे महिन्यात दादा सुरुवात करतोय म्हणजे नुसते
हा
आता नवीन
आणायला लागतात किती. तिकडं ती बाकी आहे ना अजून, म्हणजे उद्याचा दिवस पण लागल तुला.
हा अजून पुरी बाकी आहे. त्या पुरी म्हणजे पुरा राहून येतं ती कवाडी पण.
पूर्ण राऊंड बाकी आहे कवाडीपर्यंत.
हा जशी कुंपण आहे तशी येतं पुरी.
आणि पूर्ण घालायला लागतं ना
हा पूर्ण पूर्ण घालायला.
ही चांगली आहे का? तुकडा आहे.
तुकडा आहेत ते, ते ह्याला येतील कवाडीजवळ.
मी आणला होता तुकडा.
तिची पण आणि ह्यांची नुकसानी पण घ्यायची.
खास माणूस तो आमचे.
भाई शिरीबाई
हा शिरीबाई,
गायकवाड.
त्यांना कधी पण.
ती इकडे आहे.
काय तुमची?
मग रोडच्या पलीकडे आहे.
बट करत नाही आता?
आपण खेळायला जातो तिथं. करतात, एकटंच जातात ते.
एकटंच.
एकटाच जातात.
आणि शेती झाली का तिथं राखण्याला असतात रात्रीचे.
आई शपथ, ड्रेस चढला.
हा बघा ड्रेस आप्पानी लावणीला घेतलेला
आमच्या आप्पाने घेतलेला.
आप्पानी लावणीला घेतलेला काय?
ड्रेस. हा हा, लावणीला घेतलेला.
म्हातारी निघाली. आई प्या. काम चालू आहे आपलं शेताच्या बांधावर बसून. असं भात हलतोय, किती मस्त आहे ना. मस्तपैकी बसलोय आरामात आणि असा हवा प्लस हा भात एकदम भारी वाटतंय.
हो बाई, दाखल कुठं
क्लास अनुभव खूप भारी आहे.
त्यांना काय
तुम्ही सुद्धा कधी शेताच्या बांधावर बसलात काय? मजा आली इकडे येऊन.
त्याच्या बांधावरी बसल गरी ग. गाणी बोलला तरी नाही बाबा, आपल्याला गाणीच येत नाही, ते काय गाणी येतील गा नाही बा, गाणीच नाही बोलत विचारीला.
मला नाही माहिती, लावणीत गाणी ऐकली मी. मग आई हो, मग गाणी लावणीत आई बोलली, मला माहिती आहे.
नाही बा, नाही रे बाबा, आपण गाणंच नाही बोलत ते काय.
एक नंबर गाणे बोलते.
मग कोण बोलत होता दादा?
तीच तीच
मग मी लावणीत व्हिडिओ भेटली मला दादाकडनं तुझी.
कुठं मी गाणी तरी बोलताय.
मग कोण दादा बोलत होता सांग मला.
काय ठेव असे.
त्याची आई आजी आजी आहेस.
आय ती आय बोलतच होती, मला पण माहिती आहे. बट तू पण बोलत होतीस, मला माहिती आहे.
मी गरीबात नाचाय नाही, मग गाण्यात नाही.
इकडं बघून बोल, इकडं बघून बोल जरा.
काय बघू दे इकडे.
<laughs> आई बोल, आई बोल, आई बोल.
आपण नाही गाणी. गाणी नाहीच बोलत रे का.
मग कोण बोलत होता?
आज तुझी मोठी आयशी हिची आजी आहे.
मोठे आहे ती माहिती आहे, ती मला बोलतो. तू जशी आज किती वर्ष झाली आहे, 50 वर्ष जास्त झाली असतील तुला शेतीची कामं करून.
शेतातली कामा करून ती आम्ही काय.
मग 50 वर्षाच्या वरती झाली असतील तुला आई.
थांब.
अण्णांना झाली 50 वर्ष, मग तुला 50.
खाली हवाय.
ए फाटली पळी फाटते. ए नाही थांब, फाटते फाटते, इथं अडकले बघ.
ती टरकून ती काय वरती टाकली तरी जमत.
अजून टाका मारू.
मी आज आईला बघितली त्या मायरासाठी अंगाई पण गात होती, बाबूची वाटी मांजरूसाठी. आणि गाणी तू बोलणार नाही असं होईल काय? आप्पांना माहिती आहे तू गाणी बोलतोस म्हणून आप्पांनी केलं ना लग्न.
पुढे चालत जाताना पण गाणी,
मग गाणी बोलत जात पाठीवरून टुंग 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 टुंग.
फाट्याने जाते वेळी पण गाणी.
नऊवारी साडी पाहिजे दादा, मला नऊवारी साडी पाहिजे.
गाणी येतात हो आमच्या आईला, बट I सध्या थोडीशी अजून ट्रॅकवर आले नाही. ट्रॅकवर आली का ती गाणी 9 दिवस जाईल आई.
9 दिवस गाण्याने छमार छर करील.
हो तिकडे मजा करणार आहे ना दादा.
हम्म.
तुम्ही तिकडून जरा त्या पिशवीत हे आहे ते आणा जा.
नऊवारी साडी आहे ती.
साड्या.
हा, नऊवारी आहे.
किती भारी वाटते ना शेतात काम करून. मजरीवरती आहे मी, एलचा आलाय, अर्ध्या एलचा, अर्ध्या एलची मजरी भेटतं. किती आता मजरी काय चालू आहे पुरुषांची?
मग आता बापूस यांची 400 रुपये.
पुरुषांची 400 रुपये मजरी चालू आहे.
आता याली तुला 200 रुपये.
एलचं 200 रुपये. आणि बायकांची काय मजरी?
200 रुपये.
पाय पाहिजे साड्या.
बायकांची 200 रुपये दिवसाची, म्हणजे 100 रुपये बायकांना भेटतात जर एलचं काम केलं तर.
हा. बाप्यांना 200 रुपये.
म्हणजे सकाळी किती किती वाजता?
सकाळी आला ना का 400 रुपये दिवसभर, आणि येलचे आला ना मग 200 रुपये.
हां
आणि बायका येलचे आल्या ना मग 100 रुपये बायका.
100 रुपये. चांगलं.
ए, तिथंच ठेवलेलं का तीन चाय घेतली उनी.
बिस्किट वगैरे आहेत त्याच्यात.
मी काय लपून पण कशाला ठेवू त्या
का कुत्रा आला होता?
काय माहिती आता.
कुत्रा कप कसा घेऊन जाईल?
पिशवी होती पिशवी.
पिशवी ते बिस्किट पुडा आहे ती.
बिस्किट पुडा आहेत त्याच्यात.
<laughs> गेला कुत्रा. मग कुत्रा एवढा कुठे इथे येतंय? कुत्रा नाही येणार एवढा.
नाही, इकडनं समोरून आला पण तो कधी आला काय माहिती.
आला होता.
काय दिसला ना आपल्याला, आपण काय पाठमुळे आहो ना.
चल जाऊ दे.
ते बिस्किट जाऊ दे, कप पण गेलं.
पत्ती
कप किती कप?
दोन का काय
स्टीलचा कप.
<laughs> 2 कप गेले. आणि
त्या पिशवीत तिथं नाही ना पडलेलं.
आधी तर पिशवीच नाही.
काय
हाईच एक एक.
कप्पा गेली.
पहिल्यांदाच झालाय ना शेत. कप गेलं, बिस्किटा गेली. कामिनीला बिस्किटांचा नाही कपांचा पडलाय ना कामिनी?
मग कप चाची.
चायची कप गेली.
नाही, ती बाकीची पेरू होती दुसऱ्या पिशवीत बांधली.
हा बघ, इथंही केलं आहे बघ.
हा हो दादा दाखवतोय.
मग किती आणली होती?
हे बघा इथे केलंय ह्या लोकांनी, काहीतरी वाट लावून ठेवलंय डुकरांनी. हे बघा ही अशी वाट लावतात, हे असे तोडवतात.
ते म्हशी टोकावले तर काय झाला?
शेत बघतील.
बघू म्हणा, एवढा दिवस बंडल नाही.
शेत बघतील कामिनीचा. काय करायचं, आई गाणीच बोलत नाही. आईला गाणी बोलायला लावतोय बट नाहीला बोलायची.
मारा इथं, मारा थोडी दाखवून मग.
ओ बाय, ओ बाय मांजे.
नेला आणि कुत्र्यानंच नेला ती बघा.
कुत्र्यानीच घेऊन गेला, डायरेक्ट पिशवीच उचलून घेऊन गेला.
हो.
दे इकडं माझ्या जो
हिंदी नको ना, आहे ना ती.
चिंदी हाय आधी.
आई तर फाटला कसा काय?
आया गाणं बोल,
गाणं नाही येत तर कुठला बाबा बोलू?
येतं तुला गाणं.
नाही रे काय येत गाणं वाजता बाई असता अरे काय तर.
तू का मी बघितली व्हिडिओ, आई गाणं बोलत होती.
तर मी गाण्यात जाता ते कामिनीला विचार जाता का काय ते. मी एक टायमाला 14 जणी होता
एक टायमाला म्हणजे 14 जणी, म्हणजे 14 जणी होत्या का इथं एक.
तेव्हा लहान पोरी बिरी होत्या संगतीला आमच्या.
14 जणी काम म्हणजे डाळे असायचे. आणि मग शेता लावणी किती, एक
14 जणींच झालं 10 जणी, 10 जणी म्हणा 6 जणी, 6 जणी म्हणा 7 जणी, 7 जणी म्हणा 5 वर आल्या.
पाच पाच वर आले. आता 5 जणी फक्त आहेत, म्हणजे 5 लोक शेतं करतात. पहिले 16 जण. लावणी महिना किती आहे, 1.5 महिना, 2 महिने, 1.5 महिना लावणी चालायची.
1.5 महिना.
आता एक 15 दिवसात, 10 दिवसात लावणी संपली नाही. हो, काही खरं नाही, कोणी शेतं नाही करत. रिझन हे आहे.
ओ काट्या पुढे पुढे.
नांगर किती तेव्हा 7 नांगर होते, आता किती?
7 नांगर.
आता 2 किती नांगर आहेत? 2, 2, 3, 2 नांगर फक्त.
आता आता 2च.
एक आप्पांचा आणि दादाचा ना, 2 नांगर फक्त. सोड बस बस झाली.
बस झालं, थांब मी लिहून घेत आहे.
बघ मी साड्या बांधायला आलाय, मेहनत घेता इथं, भात दिला पाहिजे तू.
भात काय देईन ना, जेवायला या रोज.
हो जेवायला भात चला म्हणजे
पण आता भात तुझ्या लग्नाला दिला, आता म्हणा पोर झाला का दिवसा
भात
बारशाला तुम्हाला
बारशाला.
हो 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 हो
एक मुलगा किंवा मुलगी झाली तर देऊ.
मग बारशाला देऊ म्हणा हो कुटायला.
चांगला गोजीर आणि
हो, कुठे देणार आहेस?
सोनू सारखा सोनू दे.
हो हो,
लागतं इथं काय लागतं लरम लरम.
लरम लरम बाटली होती पाण्याची,
मग माणूस बोलत का नाही बाटली आहे म्हणून.
मग कोणच बोलाय नाही.
गाणं काय मी बोल
येत आम्ही तुला येत माहिती आहे.
अरे गरब्यात तू बघ आता गरबा होत नाच नाचल ती बघ.
नाही, मी गाणं नाही. आता गरब्यात हो ना, का जाणार हाव?
होय.
हा, तू तू गाणी बोललीस तर मी राहीन, नाही तर मी कशाला राहतो इथं, मी जाईन, नाही तर नाही.
गाणी न नाचतात ना ती बघशी.
कुठं नाचायला जाता तुम्ही लोक?
गो बाय त्यांच्या खाली आत.
आपल्या खाल्यात?
मग
मग बोय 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 सती सती जातात मग.
आपल्या खाल्यात देव येत, देवी येतं का काय? कोण दादू आणतं का काय?
आता का मकार चालू आहे आज.
मकार चालू झाला?
सतीच आता सती.
<laughs> मकार चालू झालाय म्हणजे आपल्याकडे देवी येणार आहे.
होय. मी नाही पर आमच्या अंतर आणि हिजोड जवलीक येत ना बक्षीस.
आई जवलिक म्हणजे काय?
<laughs> नाचायचा
म्हणजे जास्त नाच.
हो, नाचायचा ते तारा येतं, तारा ज्या उड्या मारत असतात.
तारा येतो, तारा ते ना उड्या मारतात काय अशा का
उद्या
हा बघा किंगफिशर बघा गेला.
तशा.
शर्यत लागते आमची.
शर्यत लागतं, शर्यत.
काय ते नाचत आमची अंतरा भरपूर नाचत हो.
उद्या
डुकरांनी लोलवलंय तर आता कामिनी उभी करते. होईल ना उभा राहील
आता राहतो तो,
नंतर परत.
आता हुद्यावर येऊन तेव्हा चांगला पाहिजे.
नंतर पाण्यात गेल्यावर नाही राहत.
हा,
म्हणून आतापासूनच कुत्रीवर धुरी करावी तिथे कोपऱ्यावर,
हुड्यावर आल्यावर
म्हणजे पसवायला आल्यावर.
पसवायवर आल्या तयार झाल्यावर असा आकरी झाल्यावर आकरी वाढल्यावर
तयार झाले, आकडी वाल्यावर त्याला सांभाळायला लागतं म्हणजे.
चांगला लागतं.
आता साड्या झाल्या का बांधायला पाहिजे कुत्री.
हो.
धुरा करायला पाहिजे हो, भुसा आणा हवाय कुठला तरी.
बघा आता अँड्रॉइडच्या जमान्यात, आयफोनच्या जमान्यात दादा टिकटॉक वापरते. दादा काय टिकटॉकवर आलास तू? कामिनी बघ एक कार्ड इकडचा. <laughs>
हा म्हणजे कामाला जायसाठी.
कामाला जायसाठी.
हा कामाला कुठे गेलो ना आपण का मोबाईल हो.
हम्म हम्म हम्म. मला टेन्शन आलंय कारण मी एक वस्तू विसरून आला, गुलफन गोली आमच्या गाडीतच विसरून आला मी, त्याचा टेन्शन आहे. त्यांना कोण काढणार नाही ना?
हॅलो,
नाही तू नाही.
हो, तो उलट कोण हात नाही
अरे गेला
ए
लावणार.
हा,
तिथे तो आपला भुसा बघ जरा, पिशवी मोठी ने.
तू गाडीत का ठेवणार तू?
गाडीत तर तिथं बाहेर मला लक्षात
तुझे द्यायला ना कोणी तुझे वर
नाही नाही देत होते.
काय?
मोठ्या आईने दिला ना मला.
ठेवायला.
अरे पिशवी आमच्या इथे आहे बघ घरी.
हा, मोठ्या आई बोलली इकडे घेऊन जा, मी तुला मधीच तिथे रस्त्यात बघ थांबला मी, तेव्हा मी देणार होता तुझ्याकडे,
बेंचवर आलास काय? तू मगाशी कधी लगेच
मग द्यालाच नाही.
बट मी विसर बोलला आता तिथं घेऊन जा, तिथंच देईन.
तिकडनं लगेच इकडं कुठं धावतोस काय समजत नाही.
तर आता त्या नादात आलो इकडे.
अरे भुसा कसा शेतावर धुरी
बेस झाला
बस बरा
करायला पाहिजे ना.
आलास ना आम्ही उद्या ना.
झाला आता दादाला तर घेऊन जाईन मी, नाही तर मला एकट्याला पूर्ण इथून जायला झाला असता. मालकीन कोण आता?
तिकडे सासूबाई,
सासूबाई. ह्या सगळ्या आता तुला समजलं पाहिजे ना, सासूबाई
आम्ही सोनूबाई,
असा.
बाई आमचं जावई तुमचं.
सासरे बुवा.
तर ही द्यावी लागते नाही आई, द्यावी लागते ना गुळफन गोली,
आमचं जावं तुमचं जावं.
हो
शेताला द्यावीच लागते. सगळेच देतात नारळ, गुल फनगुली.
रे पिठ आमचे आमचे रानातले आहेत.
हे बघा, हे बघा डुकरांचे,
परडी बिरडी नाही ना?
हे बघा डुकरांचे पाय.
हा, हे बघा पाय डुकरांचे.
बघा कसे आहेत.
म्हणजे इथून हे लोक चालतायत, विचार करा. हा जो इथून शिरला होता तो तिथे घाण केली होती म्हणजे. आणि इथं कवाडी होती येण्या जाण्याची लावणीसाठी.
ही कवाडी येण्या जाण्यासाठी, पण ते आता लावणीच्या बैल आल्याला आता बंद केलेली आहे ती. ते आता सरायच्या कामात खोलणार.
हे बघा इकडे. आणि ही ते दादानी कुत्र्यासाठी आपल्या खोप बनवला नाही खोपी, अजून बाकी आहे काम.
बनवलेली आहे, पण ते अजून बाकी आहे तिचा. गेल्या वर्षीचीच आहे, बाकीचा बाकी आहे.
आता कुत्री आणील म्हणजे आता हे डुकरांसाठी तर कुत्रा बांधावाच लागतो. बट ते कुत्री बांधल्यावर राहतात दादा,
हो, राहतात ते, त्यांना जेवण पाणी सर्व.
आणि हे लोक येत नाही?
तरी पण कुठून कुठून अधून मधून येतात, पण कमी येतात हो.
येतात बट कमी येतात तेवढे. हां, कुत्रा असेल तर कमी येतात.
कारण ते पण आता समजले, कुत्रा आता बांधलेलाच असतो.
बांधलेलं असतं आणि कुत्र्याला बांधली नाही तर कुत्रा आपल्या आधी घरात पोचल.
हा, तो आपल्या आधी घरी. तरी माझा कुत्रा तो चॅप्टर आहे, इथून कधीच जातात, कधी कधी घरी आमच्या आधी घरी.
<laughs> घरी आपल्या आधीच तोडून बिडून घरी पोचतं, म्हणून त्याला बांधून ठेवावी लागते. आणि खोपी यासाठी की पाऊस बिऊस आला तर आतमध्ये मेंटा वेंटा परफेक्ट खोपी काढेल.
हा, त्याच्यावरती अजून मेंढा वगैरे येईल. जसे आपण कसे घरी राहतो तरी त्यांचा पण घरी एवढा शेत राखतं म्हणजे त्यांना पण ठेवायला लागतं ना.
अशी हो. मग दोन तीन कुत्रे, तीन कुत्रे यंदा किती बांधायचे?
गेल्या वर्षी माझी 4 कुत्री होती,
चार. म्हणजे चार ठिकाणी चार बांधलेली.
ठिकाणी 4 होती.
यंदा आता आता आपल्याकडे दोन कुत्री फिक्स आहेत.
हा, एक मेला माझा, 2 मेले आहेत आता.
एक मेला,
आता बघूया आता कुठे भेटली तर घेऊन येईन.
दोन घरी आहेत ऑलरेडी फिक्स. आता एक एक अजून बघतेस ना यंदा तीन बांधायची, चार
3-4 जसं भेटेल तसं.
भेटतील तशी.
एक मोहल्ल्यामध्ये आहेत, ते देतात आम्हाला जेवण.
तेवढा जेवण पण जातं त्यात.
मग किती जेवण झालं? 3 लिटरचा भात हवाय.
म्हणजे 4 माणसांचं जेवण त्यांनाच जातं.
चार माणसांचा, हो, चार माणसांचं जेवण त्यांनाच जातं.
ते 4 माणसं घरात, 4 माणसं, एकूण 8 माणसं झाली.
आठ माणसांचं जेवण घरी बनतंय ना का? मी मच्छी डाळ,
पण माझी कुत्री सर्व काय खातात हा?
सगळी उडदाची डाळ, मुगाची डाळ
उडदाची डाळ, उडदाची डाळ घरात आमच्या उडदाची डाळ आणि सुकट फेमस.
फेमस.
जसे आमच्या कुत्र्यांना पण फेमस.
दसऱ्याला
खालाच्या लावणी.
हो,
ती दोघी खाल्यावर नाचली.
मग
यंदा वाटत नाही, यंदा अजूनपर्यंत पाऊस आहे म्हणजे दसऱ्याला खले नाही होणार.
आम्ही अंगणा सकाळी केला आणि संध्याकाळी नाचले त्याच्यावर.
मग यंदा कमी, यंदा शक्यता कमी आहे, कारण हा आत्ता जो पाऊस पडतोय तो बेकार पाऊस पडतोय, तो नको पडायला पाहिजे होता. हे पण माझ्याकडे आहे अर्धी.
काप काप काप. आई मग असून दे.
हा जिओचा टावर.
भासा
मसनात गेला कापतोस कशी?
म्हातारी चिडली. ठीक आहे, अर्धी आहे. कुठं आहे गिरण नाही म्हणजे आई?
जेवण ते तरी.
कुठे गेला गिरणवाला? श्रीवर्धनला आहे ना गिरणवाला? आजच जाऊन आला आम्ही, गेला होता त्या साईडला, जीवना साईडला.
मग मच्छी नाही आणली.
मच्छी नाही आणली आज. मच्छी कुठं वावदूला येतो, कुठं मच्छी येते? त्या दिवशी ती हेमा काय बोलली बारकी, 4 दिवस बोलली ना बंद आहे.
कोण कोण म्हणजे काय झाला गणू?
अक्कर मासी गणू
काय
बोलतच नाही.
बोलत नाही काय नाही, हुमेचे हुमिया नाही तर काय गणू, नाही तर काय
हुम्याच्या हुम्या ना गणू. हो.
दोन पोरा कशी ही बोलकी.
आणि गणू कोण? हो
त्याला जसं काय
तो दादू जवळ
गणू हुम्या झाला ना.
हं?
गणू म्हणजे कोण? जे आज मी व्हिडिओ म्हणजे तुम्हाला आधी गणूनी जेवण जो बनवला होता तो गणू आमचा, आमचा बारका भाऊ.
हा.
ते आज व्हिडिओ टाकले मी गणूची, गणूने जेवण <laughs> बनवलं आहे ती, तर तो गणू. आई बोलतो हुम्या झाला गणू.
कुठे गेली बायको, कुठे गेली?
हालत काय, शेतात शेतात कामं करायची असतील तर असं करावं.
तुझ्या व्हिडिओ कर ये
त्याच्या बांधावर चहा पिणं एक सुख आहे ना.
मजा. शेताच्या बांधावर एक कप जास्त चहा जातो.
एक कप जास्त चहा जाते. आणि जेवायला काही आणा तुम्ही,
जेवायला काही पण आणा.
जेवायला काही आणला तरी
कवा दिला ना.
हा
तो जास्तच जाणार. आणि सुकट भाकरी तर एक नंबर जास्त जास्त ना दादा,
जेवायला वा, सुकट चटणी असली बस. घरी एक भाकरी खातो, इकडे दोन भाकरी जातात.
दोन भाकऱ्या खाणार तुम्ही. तर ही आपली चाय, वाव मस्त पैकी,
टी Konkani black tea
हे
वाव एक नंबर.
साड्या हे घरात ना. हो हे नसल्या तरी काढू. हा नवीन ड्रेस येणार आहे
नवीन ड्रेस येणार आहे.
हा
भाऊबीज म्हणून.
<laughs>
मला तर कोरी चाय समजतच नाही.
मला पण नाही पियाली.
कोरी चाय ना?
म्हणजे दुधाची चाय असेल तर मजा आहे.
हो, दुधाची चाय पाहिजे. दुधापेक्षा कोरी चांगली लागतं.
कोरी चांगली लागत पण जमत नाही मला बनवायला.
कोळी चांगली पण त्याच्यामध्ये कोळीमध्ये आला
हा आला गवती चहा ते पाहिजे.
आला पाहिजे चहाची पात.
गवती चहा हे पाहिजे तर मजा येते.
दुधाच्या ज्यावर्षी मुंबईला कोरीच्या किती महाग आहे.
हो
हो
मग
<laughs> सुलेमानी.
20 रुपये सुलेमनी बोलतात, सुलेमनी.
पोरीच्या महाग आहे, ती चांगली बनवली का मस्त.
हा आला बिला अशी तिखट पाहिजे चाय, मजा येतं खायला.
हा
तर आलाच नाही आमच्याकडे, दुकान नाही ना.
दूध तो आणणार नाही, कोरीच्या तडप नाही.
सकाळी काय केला, पाणी उचलला तर हा पाय भाजला गरम गरम.
सुलेमनी. ती नीली पिशवी होती ती कसली मग? ती तिथं खाली एक नीली पिशवी पडलेली ती.
हो अशी काय आमची मीटिंग चालू आहे.
ही दुसरी आतमध्ये दुसरी काली.
आता चायचं टायमिंग झालं, चाय पियालो
तो समजा
हा बघा, ही काली आणि एक
आणि
कप तर ठीक आहे, हा असा बिस्किट किवऱ्या नेला तर खाल्ला नसता.
नीली. ती काल्या पिशवी. हा फोडलेला ना.
कप कसा खायला?
बाय, भेटू आपण नेक्स्ट टाइम. आता डायरेक्ट कापायलाच येऊ आपण. आहे bye
bye.
Bye bye काका, बाय.
Bye bye.
Bye bye.
चला हो, बेडक्या बिडक्या बघू.
गाडी पेडके एडके बघा.
Bye bye.
हे पाय धुवा खांदीत त्या.
शेती दादाची. आणि हा आहे ना, हा चिंटू म्हणून याला नाव आहे, चिंटू, बारीक चिंटू ना.
बारीक बारीक बारीक. दाखवतो बघ.
हो हे बघा, हे बारीक तांदूळ आहे पूर्ण. कोलम टाईप आहे का हा?
हा कोलम कोलम.
कोलम, चिंटू कोलम. चला जाऊया आता. पूर्ण शेत दादाचीच आहेत आणि अशा शेतात आम्ही चाललोय. चला दादाच्या शेतीला बाय करून आपण चाललो घरी. तुर्तास धन्यवाद, बाय. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमची व्हिडिओ आवडली तर please like, share and subscribe करा. दादा बाय कर,
Bye bye.
Bye bye. हे बघा आता मला कुठून जायचं आहे.